दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
सांगा वहिनी, जेवण कसं काय झालं?
एकदम मस्त.
दीदी?
खूप छान.
ओ अध्यक्ष वहिनी, अहो, अध्यक्ष आहेत ते आमच्या. वहिनी, सांगा.
मी पण सांगावं लागेल.
हा, मग आता बघा आता.
एकदम छान आहे.
कसं वाटलं तुम्हाला आज सगळे हा, चांगलं वाटलं. तुम्हाला?
छान.
मला असं वाटतं की त्यांच्या लग्नात आम्ही कलोरी म्हणून आलो आणि तोच आमचा आदर तिथं चालू आहे. त्यामुळे छान जेवण झालं, एकदम भारी वाटलं.
धन्यवाद.
आपले सगळे क्लासमेट आहेत, ते सगळ्यांना इथं बोलून सगळे आज इतके म्हणजे आपण जसे एकत्र भेटतो गेट टुगेदरला, तितकेच आज सगळे आनंदी आहेत. ह्या आनंदातच मला माझा कालचा जे लग्नाचा वाढदिवस झाला, हे मला सगळ्यात मोठं गिफ्ट भेटलं असं मी समजतो.
ग्रुपचे सगळे जोडीदार बघून एकदम मन प्रसन्न झालंय आणि असा अनुभव आला की आम्ही कल्याण तात्याचे कलोरेच आहोत <laughs> असं मला खूप.
लग्न वाढदिवसाचा गडंगट जेवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. सगळे सगळे एकत्र बघून आमचं सगळ्याचं मन भरून आलं आणि आता रामलिंगच्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही सगळेजण एकत्र जाणार आहेत, रडत नाही.
रडू नको.
ॲनिव्हर्सरीबद्दल तात्यांनी जे सगळ्यांना स्नेहभोजन दिलंय ते अतिउत्कृष्ट होतं आणि त्याच्यामुळं मला एक आनंद झाला की सगळे मिळून मिसळून फॅमिलीसहित, विथ फॅमिली, खूप छान वाटलं. ओके, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश होमकर बोलतोय. जसे आपण हुरडा पार्टीमध्ये एन्जॉय केला, दोन वेळेस कुणी आले कुणी नाही आले, त्याच्याबद्दल बी थोडंसं आम्हाला पण जे नाही आले त्यांच्याबद्दल बी थोडंसं हे वाटत होतं. त्यामुळं आज काल कल्याण तात्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती. कल्याण तात्यांनी काल आम्हाला खूप आग्रह केला, आम्ही त्यांचा मोठा कार्यक्रम साजरा केला. त्यांचा काल आम्ही खूप मोठा केक कट करून लग्नाचा वाढदिवस साजरा केला. त्यामुळं ते काल आम्हाला पार्टी दिली ती त्यांनी, पण ते म्हणले एकट्या एकट्या नाही यायचं, फॅमिली सगळं पार्टी.
आपण दहावीचे 1992चे ग्रुप, सर्वांना प्रथमतः नमस्कार. आज आम्ही आपले कल्याण सुरोशे उर्फ तात्या यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रमंडळी आम्ही एकत्र आलो. पण खंत वाटते आपणही आमच्यामध्ये नाही. पण मित्रांनो, काळजी करू नका, इतकं उत्कृष्ट जेवण आहे आणि फॅमिली गार्डन चालू केलेलं आहे. कुठं? वैष्णवी धाब्यावर, म्हणजेच आपल्या कल्याण तात्याच्या धाब्यावर. त्यामुळे
कसं वाटलं वैष्णवी धाब्यावरचं? हा.
छान वाटलं.
तुम्ही कोणती भाजी घेतली? वहिनी, जेवण कसं होतं आजचं?
हा, कोणती भाजी स्पेशल वाटली?
डाळ तडका, पनीर टिक्का आणि
वैष्णवी हॉटेलचं जेवण कसं वाटलं? छान होतं ना? हो, झालं का जेवण?
झालं.
हा.
वैष्णवीचं फॅमिली रेस्टॉरंट चालू झालंय.
हा.
आम्ही आलो इकडे जेवायला, तुम्ही पण सर्वांनी या, खूप छान चव आहे.
होतं का चांगलं होतं का?
हो.
मसाला. आजचं कल्याण तात्याच्या लग्नाचं आपण जे सेलिब्रेशन केलं, त्यात आपल्या सगळ्या 1992च्या फॅमिलीला आमंत्रित केलं. त्यावेळेस तुम्ही सगळे मैत्रिणी आज पहिल्यांदाच ओळख झाली, तर तुम्ही कसा अनुभव घेतला?
पहिलीच ओळख.
पहिल्यांदाच ओळख झाली, छान वाटलं. असंच आम्हाला एकत्र आम्ही जाऊ. हुरडा पार्टीला जसं तुम्ही जातात ना, तसं बायकांना पण घेऊन जा.
तुझी जोडी.
हा.
आणि आज काहीतरी कार्यक्रम झाल्यासारखं वाटलं.
आम्ही तर मूळ वराडी म्हणून चौघ.
ए, ते बोर्ड बोर्ड घेऊन रे. सगळेच गेले. असं टोपात आला पाहिजे सगळा.
एकदम स्लो मोशन, अजून हळू.
सगळ्यांना घेऊन.
मम्मी पप्पा जास्त वेळ.
आता मम्मी पप्पा जवळ ये.
अरे दोघी दोघी उचलला उचलला.
हा.
ए, आता काय सोन्यात झालं.